नमस्कार. साडेसाती आल्यानंतर जर तुमचा दरवाजा पश्चिमेला असेल तर तुमची बरबादी झाल्याशिवाय राहत नाही. विषयांना सुरुवात करण्याच्या आधी माझं नाव आहे तारा जाधव, सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट, अंकतज्ञ, वास्तुतज्ञ आणि साबरी स्पेशल. आता आपण साडेसातीवर बात करूया. सगळ्यात पहिले ज्याच्या लग्नस्थानी शनी आहे आणि ज्याची शनीचीच महादशा चालू आहे आणि त्याला जर साडेसाती येत असेल आणि त्याचा दरवाजा जर पश्चिमेकडे असेल तर त्याची बरबादी 100% आहे. मग आता त्याची बरबादी 100% कशी आहे, तर एकतर शनी लग्नस्थानी असल्यावर हार्डवर्किंग, कष्टाळू खूप राहतात. खूप छोट्या परिस्थितीतून वरती आलेले लोक असतात हे आणि बऱ्यापैकी यांचे स्वतःचे उद्योग हे उभे करतात. तर आता परिस्थिती अशी आहे की अशा साडेसातीमध्ये साडेसाती आली आणि पश्चिमेला दरवाजा आहे तर अशा वेळेस तुम्ही घेतलेल्या कंपनींचे कॉन्ट्रॅक्ट जातात, तुम्ही सुरू केलेल्या कंपन्या बंद होतात, तुम्ही सुरू केलेले मॉलमध्ये आग लागण्याची दाट शक्यता नाही, काय दाट शक्यता लागतेच. तुम्ही केलेल्या मोठ्या मोठ्या उद्योगांमध्ये कोणी ना कोणी आत्महत्या करतं. तुम्ही एखाद्या सोशल वर्किंगमध्ये असेल किंवा सामाजिक कार्यामध्ये असेल तर तिथं कोणीतरी काहीतरी राहाडा करतं आणि CCTV फुटेजमध्ये तुम्ही येतात आणि तुम्ही असे कोर्टाच्या फेऱ्यांमध्ये अटकतात की जामीन मिळणं तुम्हाला अवघड असतं किंवा लाँगपर्यंत ती जी आहे प्रोसिजर आहे ती चालते, जामीन मिळणार नाही लवकर, कोर्टाचे कागदपत्र लवकर मिळणार नाही, वकील लवकर काम करणार नाही, तारीख तुम्हाला वेळेत भेटणार नाही, तारखेला गेले तर समोरची पार्टी येईलच याची गॅरंटी नाही, समोरची पार्टी कन्व्हिन्स होत नाही तुम्हाला, तुम्ही जरी ठरवलं तरी. तर ही शनीची सगळ्यात पहिली ही कुठलं लक्षण आहे, तर तुमचा दरवाजा जर पश्चिमेकडे असेल साडेसाती आल्यानंतर, तर हे आता तुम्ही म्हणाल हे किती खरं आहे, हे 100% खरं आहे. बिना अभ्यासाचं मी काहीच बोलत नाही, सगळा अभ्यास करूनच बोलते, कारण माझ्याकडे यूट्यूबचे व्ह्यूज खूप कमी आहे, माझे स्वतःचे व्ह्यूज खूप जास्त आहे आणि त्यांना माझा खूप चांगला अनुभव आहे म्हणून ते सबस्क्राईब करतायत आणि यूट्यूब मला तेवढे व्ह्यूज देत नाही आहे, कारण त्यांना काही शंका असेल, मग जर आहे तर ते माझे व्ह्यूज आहे आणि त्यांना माझी गॅरंटी, माझ्यावर विश्वास आहे म्हणून ते माझे व्ह्यूज, हे एक महत्त्वाची गोष्ट. हां, तर मग अशा वेळेस काय करावं, शनीची साडेसाती आली आणि पश्चिमेचा दरवाजा जर असेल, तुम्ही भाड्याच्या घरात असेल तर घर बदला, घराला दुसरीकडून जर तुम्ही दरवाजा करू शकत असाल तर उत्तरेकडे दरवाजा पाडा, पूर्वेकडे घ्याल तर अतिउत्तम राहील, कारण पूर्वेकडे शनी जास्त चाल करत नाही. पिता पुत्राचं वैर असल्यामुळे आणि थोडे शनी जरी राग येत असेल तरी बापापुढे जास्त बोलत नाही किंवा पित्यापुढं जास्त ते ज्याला म्हणतो ना वर्चस्व स्वतःचं दाखवत नाही, म्हणून ते पूर्व दिशेला जरा सन्मान देतात. म्हणून एकतर पूर्वेचा दरवाजा करा, म्हणजे तुम्हाला साडेसाती जरा कमी त्रास देईल. निदान तुमचे उद्योगधंदे स्लो होतील, बंद नाही पडणार. निदान तुमच्यावर केसेस चालतील पण तुम्हाला अटक नाही होणार किंवा तुम्हाला फार जामीन मिळवण्याची फार गरज पडणार नाही. केस लॉंग चालेल पण त्याच्यात फार त्रास नाही होणार. आणि मेन म्हणजे साडेसातीमध्ये पश्चिम दरवाजा जर असेल तर एखाद्या संततीला जीव घेणं आजार लागतो, तो नंतर जातोही, पण त्याच्यामध्ये मानसिक अवस्था संततीची पण आणि तुमची पण आणि सगळ्या ऑल घराची फार खराब होते. एखाद्या मुलाची तरी कंडिशन फारकतीवर येऊन थांबते. अजून एक गोष्ट, वास्तुदोष ऑटोमॅटिक लागू होतो, कारण इतर वेळेस वास्तुदोष लाग नसेल पण जेव्हाही पश्चिम दिशेच्या दरवाजाची साडेसाती सुरू होऊन जाते, म्हणजे जो मेसेचा आहे, कुंभेचा आहे, मिनेचा आहे, तर आता ह्या तिघांना साडेसाती चालू आहे आणि त्यांचा जर दरवाजा पश्चिमेकडे असेल तर मी सांगते तुम्हाला, हा व्हिडिओ जर 1 लाख लोक 3 महिन्यात जर ऐकणार असतील किंवा वर्षात जर ऐकणार असतील तर याच्यातले माझ्या मताशी सहमत 50,000 लोक असतील की त्यांचा दरवाजा पश्चिम दिशेला आहे आणि त्यांची ह्या काळामध्ये बरबादी झाली. मग आता याला इलाज काय आहे? एकतर भाड्याचं घर घ्या, नाही तर घर दुसरं बदला, नाही तर दरवाजा बदला, नाही तर जो मेन ओनर आहे ज्याला साडेसाती आहे, हा साडेसाती परत तो दरवाजा कोणाला जड जातो, जो ओनर आहे, घर त्याच्या नावावर आहे किंवा घर वडिलांच्या जरी नावावर असेल पण हल्ली करता पुरुष तो आहे घरातला, म्हणजे तो सगळं करत असेल तरच घर चालणार आहे. अशा माणसाला जर साडेसाती असेल तर पश्चिम दरवाजा तुम्हाला नक्की त्रास देणार आहे. दक्षिण दरवाजा किती देईल याच्यापेक्षा दक्षिण दरवाजा जर 60%, 45%, 65%, 55% अशा दरम्यान जर देत असेल तर पश्चिम दरवाजा 101% तुम्हाला अशुभ फळं देईल, हे मात्र 100% गॅरंटी. हां, महादशेत तो कमी देईल शनीच्या, पण साडेसातीत मात्र 100%. पहिले 2.5 वर्ष तुम्हाला व्यवहार स्टॉप करेल, दुसऱ्या 2.5 वर्षात पैसे निघून देणार नाही, तिसऱ्या 2.5 वर्षात आपण कोणाकडे तरी पैसे मागण्याचा तगादा लावला म्हणून समोरचं आपल्यावर केस करून आपलेच पैसे असताना आपल्याला फसवण्याची दाट शक्यता आणि इन्कम सोर्स पूर्णपणे बंद होतो आणि घर येड्यांचा अड्डा आपला, म्हणजे आपलेच लोक मनोरुग्ण सगळे झाले असं वाटायला लागतं.
परत अशा वेळेस पश्चिम दिशेचं फळ मग तुमचे नळ टपकणार, कर्कश आवाज येणार, दरवाजांचा आवाज येणार, गेटचा अचानक आवाज येणार, गॅसच्या नळ्या तुमच्या लिकेज होणार, तुमच्या फरच्यांना तडे जाणार, तुमच्या काचांना ॲटोमॅटिक तडे जाणार, दिवा अचानक पेट धरणार, हे लक्षात ठेवा. मूर्तींना तडे जाणार घरातल्या. तर हे सगळे शनीच्या अवकृपेची लक्षणं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की शनी नीट कसा करायचा किंवा शनी सुधरवायचा असेल, जर आम्ही दरवाजा बदलू शकत नाही तर सगळ्यात पहिले तर मी सांगितलं आहे पश्चिम एंट्री तुम्ही बंदच करा. आणि तरी पण तुमच्याच्याने तसं होत नसेल आणि शनी जर बरा करायचा आहे, समजा ऑल बाकीच्या साडेसातीवाल्यांसाठी जरी शनी बरा करायचा आहे तर कसं करावं, तर एकतर स्त्रीची खूप रिस्पेक्ट करा. तुम्ही अशा काळामध्ये तुमचे जर ॲफेअर चालू असतील तर ते पूर्णपणे बंद करा. अजून तुम्हाला आईची फार रिस्पेक्ट करावी लागेल, बायकोची पण करावी लागेल. ऑल स्त्री जातीकडे माता भगिनी म्हणूनच बघावं लागेल. एक गाईची सेवा करावी लागेल, मुक्या जनावरांची सेवा करावी लागेल, झाडाझुडपांची फार सेवा करावी लागेल. म्हणजे ज्याच्यापासून जगाला कल्याण आहे अशा लोकांची सेवा करा. झाडे झुडपं जगाला ऑक्सिजन देतात, स्त्री ही जगत माता आहे कायमच, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता अजून एक गोष्ट, शनीच्या काळामध्ये राहू आणि केतू ही दोन बंदे फार काम करतात. मग राहू काय करतो, तुम्हाला सगळीकडून उद्ध्वस्त करतो, म्हणजे उच्छाद मांडतो. राहू म्हणजे तो बोकाळलेला सांडे की जो कोणालाच नाही ऐकत, सगळे उलट, म्हणजे खूप बुद्धी आहे त्याला, पण ती बुद्धी त्याची अति ताकदीमुळं चालत नाही, कारण त्याच्याकडे शरीर नाही, फक्त मेंदू आहे. आणि मग हा राहू सगळे उलटे पालटे कामं करतो. म्हणजे आपण काम करायला गेल्यावर कोणीतरी आपल्याला आरेरावी करतो आणि आपण जमून न घेता त्याच्याशी काहीतरी विचित्र भाषेत बोलतो आणि मग आपलं काम ते होत नाही. हे एक महत्त्वाचं. मग हे सगळं करता करता आपण एक सुरुवातीचे 3.5-4 वर्ष पूर्णपणे वैतागून जातो. मग आपण कर्जबाजारी होतो, आपल्याला एखादी प्रॉपर्टी विकायला लागते, आपल्या पोरांचे प्रॉब्लेम सगळे सुरू होतात. आणि मग अचानक एक गोष्ट आपल्या लक्षात येते की हे सगळं करत असताना मला ह्या जीवनाचा कंटाळा आलेला आहे. मला असं वाटतंय की मला आत्महत्या नाही करायची, पण मला असं वाटतं की मला आजही मरण आलेलं चांगलं, किंवा हे सगळं सोडून द्यावं आणि संन्यास घ्यावा, किंवा एखादी प्रॉपर्टी जर असेल तर ते विकून सगळ्यांचं भरून द्यावं, म्हणजे पैसे कर्ज बँकेचं असू दे, काहीही असू दे. घरात मुलं बाळं बायका पोरं कोणाचंच कोणाशी जमणार नाही, एकमुखाने चर्चा होणार नाही. कंटिन्यू तुम्हाला मानणारी जनता म्हणजे ती तुमच्यापासून असं तोंड मोडेल की तुम्ही किती मूर्ख आहात हे तुम्हाला सतत दाखवून देईल. बरंचसं नातेवाईक तुमच्याशी बोलेलच याची गॅरंटी नाही. हां, मग अशा वेळेस मग केतू काय करतो, तुम्हाला दाखवून देतो तुझं कोणीच नाही हे पण बघ, वेळ आल्यावर तुला जे मुलगा, नवरा, वडील किंवा बायको, आई म्हणत होते, हे सगळे तुला सोडून गेले. मग केतू काय सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का तुला? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे वैराग्य. सगळ्यात महत्त्वाचं आहे या जन्माला आल्यानंतर मुक्तीचा मार्ग, अध्यात्माचा मार्ग, किंवा तू कशासाठी आलाय तर संसार करून, परमार्थ करून तू मुक्ती मिळवण्यासाठी आलाय. तुला कुठल्याच जन्मात मुक्ती मिळणार नाही हे लक्षात घे. मनुष्य जन्मात ती फार सहज आहे. तर म्हणून केतू तुला सांगतो की हे सगळा मायाजंजाळ आहे. एकटा शनी आला आणि तुला सत्य दाखवून दिलं, कारण शनी म्हणजे नावातच दंडाधिकारी आहे. दंडाधिकारी ते दंडच देतात. तुम्ही कितीही त्यांना उपासना करा, त्यांच्या कितीही पुढं पुढं करा, ते कर्माचे फळं भोगायला लावल्याशिवाय राहणार नाही. जे तुमचे 7 ग्रह आहे त्यांच्यातले हे कडक प्रिन्सिपल आहे, यांच्या पुढे काहीही चालत नाही. यांचा 7.5 वर्षाचा कालावधी आहे, हे तुमची वाट लावूनच जाणार. आणि तुमचं कर्म खूप चांगलं असेल आणि तुमच्यावर जर आयुष्यभर कोणी अन्याय केलेला असेल तर तुमचं राज्यपद तुम्हाला देऊनच जाणार, तुमची संपत्ती तुम्हाला देऊनच जाणार, तुमच्या केसचा निकाल पॉझिटिव्ह लावूनच जाणार, तुम्हाला कोणी त्रास दिला असेल तर तुमच्या देखत त्यांना शिक्षा देऊनच जाणार, त्यांना तुमच्या पाया पडायलाच लावणार. हे चांगला शनी असल्याचं लक्षण आहे. किंवा दुर्बळ माणसाला जेव्हा साडेसाती येते तेव्हा शनी त्यांची किती मदत करतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. हां, तर मग आता परत शनीची उपासना काय, तर पुरुषांनी जरूर शनी मंदिरात जावं, पण शनीच्या नजरेला नजर देऊ नये. आता बरेच लोक शनीच्या डोक्यावर आणि पायावर तेल घालतात, असं काही करू नका. लिमिटेड तेल ओके असतं. तुम्ही तिथं डब्बा ठेवलेला असतो, त्या डब्यात तेल ओतून द्या, कारण ते तेल दिव्याला वापरलं जातं. आणि नंतर जर तुम्हाला वाटत असेल की मला दानधर्म करायचा आहे तर तुम्ही जरूर दानधर्म करा. आणि ते शनी अमावस्येला स्त्रियांनी शनी मंदिरात चुकून जाऊ नका, कारण शनी महाराजांचे गुरु शंभो महादेव आहे, तर तुम्ही साडेसातीच्या काळामध्ये महादेवाची उपासना करा. मागे एक कुठली बेधुंद बाई उठली होती आणि जिने सगळे देवस्थानांवर जाऊन आणि भ्रष्ट करण्याची पद्धत चालली होती, कायद्याच्या नावाखाली बिंडोकपणा चालला होता. संस्कृती, भारत हा देश संस्कृती आणि सन्मान आणि संस्कारांवर चाललेला आहे. त्याच बाईनी ज्या माणसाने कीर्तनांना खूप चांगले दिवस आणले, युवा पिढी कीर्तनांना जात नव्हती, इंदुरीकर महाराजांनी युवा पिढी कीर्तनाला खेचली आणि आजपर्यंत तो माणूस 30 किंवा 35 वर्षापासून हाऊसफुल कीर्तन असतात.
आणि त्याच्यानंतर बाकीच्या कीर्तनकारांना खूप चांगले दिवस आले. वारकरी संप्रदायाला खूप चांगले दिवस आले, जो आधी मूळ संप्रदाय आणि युवा कीर्तनकार तयार झाले, सगळ्यांना रोजगार भेटला आणि मेन म्हणजे हिंदू धर्माची पताका वारकरी संप्रदायाने खूप चांगली धरली. म्हणजे कीर्तनकार होणं तितकेच गरजेचे. पण त्या इंदुरीकर महाराजांसारख्या माणसाला एक तर बोलण्याच्या ओघात माणूस खूप बोलून जातो, म्हणून याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक बिंडोकसारखा शब्द धराल. तर त्या बाईने शनीच्या चौथऱ्यावर जाऊन जी काही काशी करायची ती केलेली आहे. तर असं काही करू नये कुठल्या स्त्रियांनी. ज्या स्वतःला हिंदू म्हणत असतील त्यांनी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची खूप सेवा करा आणि महादेवाची सेवा केल्यानंतर तुम्ही घरी येऊन परत गाय जनावरांची सेवा करा. कोणाचं मन दुखू नका. शनीच्या काळामध्ये निंदा अजिबात नको असते, कोणाशीच निंदा करू नका. एक वेळेस अबोल राहा, कमी बोला, कोणाशी नाही बोलले तरी चालेल, मागून निंदा नको. कोणाची मुलगी पळत असेल तर तिला समजवा, कोणाची स्त्री संसार सोडून जात असेल तर तिला समजवा, कोणाचा माणूस ड्रिंक करत असेल तरी त्याला समजवा, कोणी कुमार्गाला जात असेल तरी त्याला समजवा, कोणी व्यभिचार करत असेल तरी त्याला समजवा. सत्संग करा, अध्यात्म करा. तर ह्या सगळ्यांनी शनी खूप चांगले राहतात. पण शनीला कोणी घाबरायचं की ज्याला माहिती की आपण अंधाधुंदी वागलेलो आहे आधी, त्याने शनीला घाबरावं. पण ज्याचे कर्म खूप छान आहे त्याने साडेसातीची वाट बघावी. आणि पश्चिम दरवाजा असेल आणि ज्याचं फार वाटोळं होत असेल आणि त्याला जर दरवाजा दुसरीकडे पाडण्याची जर संधी असेल तर 100% दरवाजा बदला. हे 100% भांकित आहे. लग्नस्थानी शनी असेल किंवा नुसती साडेसाती आलेली असेल आणि पश्चिम दरवाजा असेल, बाबांना तुमचे कामं बनणार नाही. तुम्ही जीव नाही देणारे मान्य आहे मला, पण 7.5 वर्षाचा काळ आहे, हा सोपी गोष्ट नाही आहे. घरदार मुलं बाळं सगळे बर्बाद होतात. असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया मला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्ह्यूज द्या बाबांनो, व्ह्यूज द्या मला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके.